महाराष्ट्रात जशी पुरणपोळी आपल्याला खूप आवडते तसंच नागपूरची स्पेशल रेसिपी आहे. एखादी सण त्योहार चुकत नाही, याच्याशिवाय होत नाही कुठला सण त्योहार, म्हणजेच आपले कोहळ्याचे बोंड. तर इथे काशी कोहळा वापरतात, पण मी आज तुम्हाला आपल्या या भाजीच्या कोहळ्याने तुम्हाला करून दाखवते. याला कुंबडासुद्धा म्हणतात आणि हा भोपळासुद्धा म्हणतात याला. तर ह्या भोपळ्याने मी तुम्हाला बोंड बनवून दाखवणार आहे. तर मस्त मीडियम आकाराचे आपल्याला पीसेस करून घ्यायचे, याचे तुकडे करून घ्यायचे आणि कुकरला लावायचे. तीन शिट्ट्या द्यायच्या आहे. तीन शिट्ट्यानंतर पूर्णपणे हे शिजून जाणार आहे. तर बघूया आपण शिजलंय की नाही. तर इथे मी
तीन शिट्ट्या मस्तपैकी करून घेतलेला आहे आणि शिजवून घेतलेला आहे कोहळ्याला. तर हे भाजीचं कोहळा आहे, तर प्रॉपर हे आहे ना काशी कोहळ्यानेच बनते, पण मी तुम्हाला या जर ते अवेलेबल नसलं तर तुम्ही याने सुद्धा करू शकता. बघा प्रॉपर शिजलेलं आहे. तर मी इथे पाणी पिळून घेत आहे. याचं पाणी पिळणं खूप आवश्यक आहे, नाहीतर खूप असं ओलसर होते. तर आपल्याला आपण पीठसुद्धा घालणार आहे यात, तर आपल्याला पाणी पूर्ण याचं काढून घ्यायचं आहे. तर मी असं व्यवस्थित पाणी काढून घेते याचं. तोपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केले नसणार तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा.
तर बघा आपलं सगळं आपण पाणी काढून घेतलं आहे. इथे मी शेंगदाणे घेतले आहे, याला ड्राय रोस्ट केलेले आहे आणि मस्तपैकी कुटून घेऊया. याचं बारीक हे पावडर करायचं नाही, कुटायचं आहे फक्त. तर इथे मी पीठ घालणार आहे, एक वा एक ते दीड वाटी घालायचं आहे आपल्याला तुमच्या इच्छेनुसार. तर इथे आपला कोहळा जो आहे त्याचा पूर्ण आपल्याला एक वाटी प्लस दोन चमचे जास्ती झालेला आहे, तर मी त्याप्रमाणे पीठ घेत आहे इथे. आणि इथे एक वाटी साखर घालायचं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गोड करू शकताय. तर इथे मी दीड वाटी पीठ घेतलेलं आहे आणि एक एक वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. इथे शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकायचा आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड करू शकताय.
तर झालं बघा, मिक्स मिक्स करायचं आहे मस्तपैकी. हातानेच ही प्रोसेस करायची आहे, चमच्याने होणार नाही कारण गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि ते पूर्ण मिक्स करावं लागते हातानेच. तर आणि तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी किती छान आलेली आहे. तुम्ही बघा किती मस्तपैकी बोंड तयार होत आहे. तर इथे मी इलायची चार पाच कुटून टाकलेली आहे, कुटूनच टाकायचं आहे, खूप भारी टेस्ट येते. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आणि दुसरे कोणते ड्रायफ्रूट टाकू शकता. मी इथे थोडं आणि पीठ घेत आहे, थोडं असं ओलसर वाटत आहे. तर मी आधी पिठाला व्यवस्थित मिक्स करून घेते. तुमच्या म्हणजे तुम्हाला समजू आता काशी कोहळा असला तर त्याला पीठ पण जास्ती लागते, म्हणून मी यात थोडं कमी घेतलं होतं.
तर बघा आता व्यवस्थित झालेलं आहे. असं ओलसर पाहिजे नाही, नाहीतर बोंड फुटतात तेलामध्ये आणि व्यवस्थित होत नाही, चिटकून बसतात. तर आता व्यवस्थित होत आहेत. तर इथे मी जायफळ किसून घालत आहे. थोडाच जायफळ घाला, नाहीतर झोपून बसणार. तर इथे बघू शकताय जायफळसुद्धा किसून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. असं हातानेच आपल्याला मिक्स करायचं आहे. तर आपल्या बोंड करायचं बॅटर तयार झालेलं आहे. तर अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे आहे आपल्याला. आता याला आपण तेल गरम होऊपर्यंत याला साईडला झाकून ठेवूया. तर इथे तीळ घालत आहे मी दोन चमचे. तीळ घातल्याने खूप भारी टेस्ट पण येते आणि दिसते पण छान. तर लास्ट लुक आहे याचा आणि आपण तळल्यावर आपण याचा लास्ट लुक बघणार आहे. तर इथे तेल गरम झालं आहे का म्हणून मी थोडं टाकून बघते. थोडं तेल गरम व्हायचंच आहे. तर आता चला आपण सुरुवात करूया बोंड तळायला. तर इथे छोट्या छोट्या आकाराचे मीडियम साईजचे मी इथे आपले जसे पकोडे असतात त्याच टाईप आपल्याला टाकायचं. पण काय आहे हे बेसन नाही आहे आणि गव्हाचं पीठ आहे म्हणून हाताला थोडं चिटकते. तर थोडं आपण वरच हात ठेवायचं, नाहीतर तेलात बुडवून बसणार तुम्ही. तर इथे बघू शकताय तुम्ही मस्त लालसर होतपर्यंत मी इथे तळून घेतलं आहे. एकच नंबर होतात आणि सॉफ्ट होतात एकदम. तर तुम्ही बघू शकताय कलर खूप छान आलेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सगळा तळून घ्यायचा आहे. तर इथे मी दुसरा पण बॅटर टाकलेला आहे. याच प्रकारे सगळं करून घ्यायचं आहे आणि बी केअरफुली, कारण तेल खूप गरम असते. तर इथे मी सगळं व्यवस्थित तळून घेत आहे. बघू शकताय तुम्ही, करपवून घ्यायचं नाही याला. बघा खूप टेस्टी लागतात, चवीला तर खूपच मस्त. आणि ही नागपूरची फेमस रेसिपी आहे. सॉफ्ट सॉफ्ट खूप होतात, असं माउथ मेल्टिंग आहे आणि खूप सॉफ्ट होतात. तुम्ही बघू शकता याचं टेक्स्चर खूप भारी होतात. तुम्ही करून बघा. आणि नागपूरकर तुम्ही कोण कोण नागपूरमधून बघत आहे ते सुद्धा कमेंट करा आणि कुणाच्या घरी हे बनते ते पण सांगा.